सांगलीमधील विश्रामबाग परिसरात असणाऱ्या एका नामांकित शाळेमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग करण्याचा प्रकार घडला आहे. पीडिता पहिलीमध्ये शिक्षण घेत असून तिने पालकांना हा प्रकार सांगितल्यानंतर या प्रकाराचा भांडाफोड झाला आहे. या प्रकरणी संदीप पवार या शिक्षकाला पोलिसांनी अटक केली आहे. पीडिता या शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये शिक्षण घेते. या शाळेमध्ये संदीप पवार हा शारीरिक शिक्षण विषयाचा शिक्षक आहे. संदीप पवार हा संबंधित विद्यार्थिनीचा वारंवार विनयभंग करीत होता. शिक्षकाच्या त्रासाला वैतागलेल्या विद्यार्थिनीने घडलेला प्रकार घरी पालकांना सांगितला. विद्यार्थिनीच्या विनयभंग प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी संदीप पवार याला अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एम टी एस हायस्कूल या शाळेमध्ये काल दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी अकरा ते अकरा तीस वाजण्याच्या दरम्यान पहिलीमध्ये शिकणाऱ्या मुलीशी त्याच वर्गातील शिक्षकाने गैरवर्तन केल्याबाबत आमच्याकडे त्रा तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही पीडित मुलीच्या आईची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. यातील आरोपी शिक्षक यास ताब्यात घेतले असून त्यास कायदेशीर कारवाई करून अटक करीत आहोत. अधिक तपास महिला पोलीस अधिकारी P S I Bhopale madam करीत आहेत. आरोपी संदीप प्रकाश पवार हा त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत आहे. त्याचं वय एक्केचाळीस आहे.
दरम्यान संबंधित शाळा ही नामांक सांगलीतील नामांकित आणि प्रतिष्ठित शाळा आहे. या शाळेमध्ये हा प्रकार घडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. घडल्या प्रकारामुळे संतप्त झालेल्या पालकांनी शिक्षकावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच संबंधित शिक्षकाच्या मोबाईलमध्ये वशीकरण करण्यासंदर्भातील रील्स तसेच लवंग, लिंबू, विद्यार्थिनीची नावे दिलेली चिठ्ठी, विद्यार्थिनींचे फोटो इत्यादी सापडले आहेत. दरम्यान संदीप पवार याने अन्य कोणत्या विद्यार्थिनीचा विनयभंग केला आहे का याबाबत पोलीस कसून तपास करीत आहेत. दरम्यान संबंधित शिक्षकाला शाळेकडून बडतर्फ करण्यात आले असल्याचे मुख्याध्यापकाकडून सांगण्यात आले.
भूमिका आहे.
शाळेनं जेव्हा शाळेच्या ही गोष्ट निद ही गोष्ट जेव्हा निदर्शनास आली त्या क्षणाला त्याला बडतर्फ केलेला आहे आपण आणि पोलीस स्टेशनला येऊनही आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे, त्यांना जी काही लागेल ती मदत, C C T V footage असेल किंवा जे काही गोष्टी असतील त्या सगळ्या आम्ही देण्यासाठी आम्ही बांधील आहोत आणि त्या सगळ्या आम्ही देण्याची ग्वाही त्यांना दिलेली आहे.
गेल्या पाच पाच सहा वर्षापासून हा शिक्षक तुमच्या शाळेमध्ये आहे.
हां,
त्याने अनेक मुलींसोबत असं गैरवर्तन केल्याचं देखील आता समोर येते.
नाही, आम्हाला तर एकाच पालकांची फक्त रिटर्नमध्ये कंप्लेंट आलेली आहे. याच्यापूर्वी कुठल्याही पालकांची अशा प्रकारची तक्रार आमच्याकडे आलेली नाही.
हा शिक्षक वशीकरण करत होता शाळेच्या मुलींच्या बाबतीत. तसेच त्याच्या पाकिटामध्ये लवंग असेल, बिब्बा असेल, एका महिलेचं नाव देखील सापडलेलं आहे. याबाबत काय कल्पना होती तुम्हाला?
नाही सर, मला काही कल्पना नव्हती, कारण त्यांचं पाकिट काही आम्ही कधी चेक नाही केलं.
तसंच जी आता अ, पालक आहे, जी पीडित मुली आहे, तिच्या पालकांनी तुमच्याकडे काल येऊन तक्रार केली होती, तरी देखील तुम्ही त्यांना त्यावर कुठेही तक्रार करू नका असं तुम्ही सांगितलं होतं.
नाही, काल ते माझ्याकडे आले नव्हते. काल त्यांनी संस्थाचालकांना पत्र दिलं होतं. संस्थाचालकांनी मला बोलवून सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ त्यांना बडतर्फ केलं. पालक मला आज सकाळी भेटले साडेआठ वाजता.
त्यांना बडतर्फ कधी केलं होतं?
बडतर्फ कालच त्याच साडेबारा वाजता.
तुम्ही काल त्याला बडतर्फ केलं होतं, परंतु पोलिसांनी त्याला आज शाळेतून अटक केलेली आहे.
नाही, काहीतरी गैरसमज होते, त्याला आज घरातून अटक केलेली आहे.
पोलिसांचं म्हणणं आहे त्याला शाळेतून अटक केलेली आहे.
नाही, तुम्ही परत एकदा चौकशी करा, कारण आज तो शाळेमध्ये आलेलाच नाही. तुम्ही येऊन शाळेचे C C T V check करू शकता. तो आज शाळेमध्ये आला नव्हता. आम्हाला फोन आला पोलीस स्टेशनमधून, त्याचा ॲड्रेस हवा आहे म्हणून, आणि त्याचा पत्ता सांगितल्यानंतर त्यांना घरच्या पत्त्यावर जाऊन त्याला अटक केलेली आहे.
इतकी मोठी घटना तुमच्या शाळेमध्ये घडत असताना तुम्ही अ, याच्याबाबत खुलासा करणं गरजेचं असताना तुम्ही पलायनाची भूमिका घेतली. खुलासा करू का वाटलं नाही तुम्हाला? काहीतरी आलं पाहिजे ना उत्तर. पलायनाची भूमिका का घेतली तुम्ही? तुम्ही तुमच्या स- संस्थेमध्ये घटना घडलेली आहे, तुमच्या शिक्षकाने केलेलं आहे कृत्य, परंतु तुम्ही तुमच्या प्रशासनाकडून, तुमच्या शाळेकडून एक खुलासा करणं गरजेचं होतं ना. तुम्ही पलायनाची भूमिका का घेतली? त्याला पाठीशी घालण्याचा तुमचा हेतू आहे का?
नाही, अजिबातच नाही. मग आम्ही सगळे एव्हिडन्स दिलेच नसते ना. आम्ही आम्ही जर त्याला पाठीशी घालणार असतो तर आम्ही एव्हिडन्स दिलेच नसते.
पलायनाची भूमिका त्याला पाठीशी घालण्याचा असं वाटतं ना.
मी सांगण्यापेक्षा तुम्ही समजून घेतलेलं जास्त प्रकारे म्हणजे जास्त चांगलं होईल, कारण तुम्हाला सगळ्यांना आपत्ती आहे.
ढकलू नका, या बाजूला आत या तुम्ही, आत या इकडे, या इकडे, इकडे या बाजूला या की या बाजूला. नाही इकडं नाही रे, बूम धरा. हा धरा, बूम धरा की
आमच्या मुलांबरोबर, मुलींबरोबर काही जो काही गैरव्यवहार झालेला आहे त्याबद्दल आम्हाला दुःख म्हणताच येणार नाही.
दीपक, बूम धरा.
आम्ही आमच्या भावना शब्दात मांडूच शकत नाही आहे. आम्हाला एवढीच कळकळीची विनंती आहे मॅनेजमेंटकडून, पोलिसांकडून किंवा जे प्रिन्सिपल्स असतील, व्हाईस प्रिन्सिपल असतील, त्यांनी योग्य ती कारवाई करावी. आणि माझं सांगली जिल्ह्यातल्या किंवा बाहेरही सांगली जिल्ह्याच्या बाहेरच्याही सगळ्यांना हीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या पाल मुलांशी एक चांगलं बॉन्ड निर्माण करा. प्रत्येकाला विश्वासात घेऊन तुम्ही विचारा की तुझ्याशी काही गैरव्यवहार होतोय का, मग तो मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे. मला कुणाचंही इथं नाव मेन्शन करायचं नाही आहे, फक्त मला माझा मुलगा किंवा माझी मुलगी ही सेफ राहिली पाहिजे, मग ती कुणाचीही असू दे. कारण आम्ही वर्किंग वुमन्स आहोत, मो आमच्यापेक्षा जास्त वेळ मुलं ही शाळेत वेळ घालवतात आणि जर ती तिथंच सुरक्षित नसतील, फिजिकल एज्युकेशन शिक्षण देणारा जर माणूस, नीच माणूस, नराधम जर त्यांच्याशी गैरव्यवहार करत असेल तर आम्ही कोणत्या सेफ्टीनं किंवा कोणत्या विश्वासानं मुलांना शाळेत पाठवायचं? आम्ही बिनधास्त असतो किंवा निर्धास्त असतो की आमची मुलं सुरक्षित आहेत, मोबाईल शाळेमध्ये सी सी टी व्हीज आहेत किंवा स्ट्रिक्टली वातावरण आहे, हे आम्ही जा आम्ही समजून किंवा या गैरसमजात आम्ही आजपर्यंत होतो, पण तो गैरसमज आमचा रविवारी पूर्णपणे मोडलेला आहे. जे काही झालेलं आहे ते सहनशक्तीच्या किंवा इमॅजिनेशनच्या पलीकडे आहे. आजपर्यंत आम्ही दुसऱ्यांबद्दल ऐकत होतो, दुसऱ्यांबद्दल पेपरात वाचत होतो, पण ही घटना आमच्या शाळेत घडू शकते, एका वन ऑफ the reputed स्कूलमध्ये घडू शकते, ह्याचं आम्हाला फार दुःख आहे. आणि माझ्या सगळ्या पालकांना नम्र विनंती आहे, तुम्ही थोडासा मुलांवर विश्वास ठेवा, मुलांमध्ये विश्वास निर्माण करा, बॉन्ड निर्माण करा आणि आपापल्या पाल्यांना गुड टच बॅड टच हे शिकवा आणि सहकार्य केलं.
या घटनेबाबतच्या व्यक्तीबद्दल काय कशा प्रकारची कारवाई व्हावी असं वाटतं तुम्हाला?
कारवाई म्हणजे जास्तीत जास्त ते तुरुंगातच राहायला पाहिजे आहे. फाशीची शिक्षा तर आपल्या इथे नाहीच आहे. खरं तर या घाणेरड्या कृत्याला हीच शिक्षा योग्य आहे, पण मी कायद्याबद्दल काहीच बोलू शकत नाही आणि बोलू इच्छितही नाही आहे. आमची एवढी माफक अपेक्षा आहे की तो जास्तीत जास्त वेळ आतमध्ये राहिला पाहिजे, त्याला जामीन वगैरे अजिबात मिळता कामा नये.
शिक्षण क्षेत्राला काय आव्हान राहील तुम्हाला या निमित्तानं?
शिक्षण क्षेत्राला आव्हान म्हणजे पुस्तकांचं ओझं वागवण्यापेक्षा ना मुलांना हे प्रॅक्टिकल नॉलेज देणं जास्त गरजेचं आहे, मुलांना सेफ एन्व्हायरमेंट देणं जास्त गरजेचं आहे. रिसेंटली सांगलीमध्ये आणखीन एका शाळेत अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे. मग शैक्षणिक क्षेत्रात जर असं होत असेल तर मुलं नक्की सुरक्षित कुठं आहेत? मग मुलांना न शिकवता घरात बसवलं पाहिजे का? हाही एक ऐरणीचा मुद्दा आहे. त्यामुळं नुसतं खरडेखाशी किंवा घोकंपट्टी करण्यापेक्षा ना मुलांना व्यवहार ज्ञान द्या, मुलींना सेफ्टी शिकवा, तसंच मुलांनाही नॉलेज द्या की तुम्ही कुठल्याही मुलीकडे वाईट नजरेनं बघितलं नाही पाहिजे, ती तुमची आई किंवा बहीण ह्याच हेतून तुम्ही बघितलं पाहिजे.
बरोबर.
मी एकशे एक टक्के सांगते की इथून पुढे हे गैरव्यवहार होणार नाहीत. जेव्हा शिक्षक आणि आपले आई वडील सांगतील की मुलांनो ही आपली बहीण आहे आणि तिच्याकडे बोल बघताना रिस्पेक्टफुलीच बघा.
या नराधमाने यापूर्वीही असे.
आत्ता ऐकण्यात आलं आहे की असं त्याने बऱ्याच मुलींशी गैरव्यवहार केलेला आहे. मी नक्की काही सांगू शकत नाही, पण मला ऐकण्यात मिळालेलं आहे की त्याने कमीत कमी वीस मुलींशी असा गैरव्यवहार केलेला आहे. याच्या आधी तो कुठे होता जॉबला तिथे पण तुम्ही जाऊन चौकशी करू शकता.
करावे लागेल.
कदाचित आणखीन काही प्रकरणं बाहेर येतील, याच शाळेतून आणखीन बरीच प्रकरणं समोर येतील.
समोर येईल.
तुम्ही याची व्यवस्थित सखोल चौकशी करा आणि हा मुद्दा तुम्ही सगळ्या जगासमोर फक्त व्यवस्थित शब्दात मांडावा, ही माझी माफक एक
वशीकरणाचा देखील प्रकार समोर येतोय. त्याच्या पाकिटामध्ये काही मुलींची नावं देखील कागदावर लिहिली सापडली आहेत.
असा काय प्रकार
तसेच लवंग असेल, बिबा असेल, हे त्याच्या पाकिटामध्ये सापडलेलं आहे.
नाही, याबद्दल मला काहीच माहिती नाही आणि मी स्वतः वेल एज्युकेटेड आहे, त्यामुळे या माझ्या गोष्टींवर विश्वास नाही आहे, त्यामुळे मी याबद्दल सांगू शकत नाही.
असं काय नाही ना?
पण त्यानं जे केलं आहे तो घाणेरडा आणि विभत्स प्रकार आहे, एवढं नक्की.
Yes yes yes.